शुभविवाह या मालिकेच्या तेवीस सप्टेंबरच्या भागामध्ये आकाश आणि भूमी अकरा नैवेद्य घेऊन आता ठिकठिकाणी दान करण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेला आकाश तिला सांगत असतो, भूमी खरं सांगू तर मला तुझं खूप कौतुक वाटतं. दरवेळेला जे तू हे असं काही करतेस ना त्यामुळे माझं मन तू नेहमीच जिंकतेस. तुझं किती कौतुक करावं ना हे थोडंच आहे. म्हणजे बघ ना, अकरा लोकांचा नैवेद्य घेऊन जायचं किंवा अकरा लोकांना दान करायचं, ही तुझ्या डोक्यामध्ये जी युक्ती आहे ना ती युक्ती एकदम जबरदस्त आहे. यावरती भूमी म्हणते, कसं आहे ना आकाश, आपल्या दोघांनाही या सगळ्याचं पुण्य मिळायला पाहिजे. यावरती आकाश म्हणतो, तेच तर मी सांगतोय, तुझा हा स्वभाव मला खूप आवडतो. म्हणजे बघ ना, दरवेळेला तू आपण दोघं म्हणजे करायचं तू सगळं, पण पुण्य घेताना मात्र आता या सगळ्याचा हे तू मला देतेस. मलाच खरंच तुझं खूप कौतुक वाटतं. यावरती आकाशला भूमी सांगते, आपण दोघं जण वेगळे आहोत का? आपण दोघं जण एकच आहोत की नाही? त्यामुळे या सगळ्यामध्ये मी केलं काय, तू केलं काय, पुण्य एकमेकांना मिळणारच ना. असं म्हणत भूमी आकाश सोबत बोलत असताना समोर बसलेल्या ड्रायव्हरला इशारा करते. ड्रायव्हरला इशारा केल्यावरती आता मात्र ती फ्लॅशबॅकमध्ये जात आपल्याला नक्की काय घडलं होतं हे सांगितलं जातं. भूमी ज्या वेळेला आकाशसोबत अकरा नैवेद्य घेऊन निघालेली असते तेव्हा तिने आधीच ड्रायव्हरला भेटलेली असते आणि ती ड्रायव्हरला म्हणते, म्हणजे खरं सांगू का तर दादा मला तुमची मदत हवी. ड्रायव्हर म्हणतो, काय करू मॅडम मी? यावरती भूमीने त्याला बरोबर प्लॅन सांगत ज्या ठिकाणी मी तुम्हाला इशारा करेन त्या ठिकाणी गाडी बंद पडली आणि तिथूनच जवळ असलेल्या त्या गॅरेजचा, म्हणजे ज्या गॅरेजच्या मालकाने अपघात केलेला असतो सात वर्षापूर्वी, त्याच्यावरती प्रशांत लक्ष ठेवून असतो, त्याच ठिकाणी अचूक गाडी बंद करून त्या गॅरेजपर्यंत गाडी न्यायची. म्हणजे आकाशला दुसरा कोणताही प्रकारचा संशय यायला नको आणि त्या गॅरेजवाल्याकडून सगळी माहिती आकाशच्या कानावरती पडायची. इतका साधा सोपा सरळ भूमीचा प्लॅन असतो. तो प्लॅन तिने त्या ड्रायव्हरला न सांगता फक्त मी सांगेन त्या ठिकाणी गाडी बंद करा असं त्याला सांगितलेलं असतं. ड्रायव्हर म्हणतो, ताई तुम्ही काळजी करू नका, मी सगळं सगळं व्यवस्थित करेन. मग त्या ठिकाणी म्हणजे त्या गॅरेजच्या जवळ गाडी आल्यावरती भूमी ड्रायव्हरला इशारा करते. ड्रायव्हरला इशारा केल्यावरती तो गाडी उलटी सुलटी चालवायला लागतो. गाडी उलटी सुलटी चालवत असताना तो इकडे कधी गाडी नेतो, तिकडे कधी गाडी नेतो आणि त्याच वेळेला तो आता गाडी वेडीवाकडी चालवायला लागताना आकाश आता त्याला म्हणतो, काय झाले दादा? यावरती तो ड्रायव्हर म्हणतो, काही नाही हो सर, म्हणजे गाडीच्या काहीतरी कचरा वगैरे अडकला असेल त्यामुळे गाडीचा इश्यू होतोय. आकाश म्हणतो, मग काय करायचं? यावरती भूमी म्हणते, दादा तुम्ही एक काम करू शकता का, तुम्ही इथे जवळच एक गॅरेज आहे तिकडे जायचं का आपण? असं म्हटल्यावर ड्रायव्हर म्हणतो, हो मला माहिती आहे, इकडून जवळ एक गॅरेज आहे तिथेच आपण गाडी नेऊया, चालेल ना? असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा, गाडी तिकडे घेऊन चला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे त्याच ठिकाणी गाडी नेली जाते ज्या ठिकाणी ऑलरेडी प्रशांत थांबलेला असतो. मग भूमी त्या ठिकाणी उतरते आणि कार आता त्या गॅरेजमध्ये आणली जाते. ज्या वेळेला आकाश आणि भूमी आत येतात त्यावेळेला प्रशांतला पाहून आकाश म्हणतो, अरे प्रशांत तू इथे? यावरती प्रशांत म्हणतो, हो जीजू, म्हणजे हा इथला मालक आहे ना तो खरं तर माझा मित्र आहे, म्हणून मी आलो होतो माझी बाईक हे करायला. त्यावरती आकाश म्हणतो, हो बरं झालं, त्या निमित्ताने आपली भेट तरी झाली. यावरती भूमी म्हणते, अरे प्रशांत तो तुझ्या ओळखीचा मेकॅनिक, त्या मेकॅनिकला बोलव ना, आपली गाडी सुद्धा दुरुस्त करायची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रशांत इशारा करतो आणि तिकडे तो मेकॅनिक गाडीचं काम करत असतो. त्यावेळेला भूमी त्याला इशारा देते, दादा या बाहेर. असं म्हटल्यावरती आता मेकॅनिक बाहेर तर येतो, पण बाहेर येताना जो आत गेलेला मेकॅनिक असतो तो बदलून एक दुसरीच व्यक्ती बाहेर येते. त्यावेळेला भूमी म्हणते, तुम्ही? यावरती तो म्हणतो, हो बाई बोला, मीच या गॅरेजचा मालक आहे. यावरती भूमी म्हणते, नाही नाही, आम्ही सकाळी तर तुमचे मालक वेगळे होते ना, म्हणजे काय रे प्रशांत, हे कुठे आहेत ते मालक, तुझे मित्र कुठे आहेत? यावरती प्रशांत म्हणतो, हो तुम्ही माझे मित्र नाही, मी इकडे आलो होतो माझ्या मित्राला भेटायला, ते दुसरे आहेत. यावरती मग मात्र तो म्हणतो, नाही नाही ताई, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, अहो हे माझंच तर गॅरेज आहे. भूमी म्हणते, अहो असं काय करताय, तो म्हणतोय ना की त्याचे मित्र वेगळे आहेत म्हणून. यावर तो म्हणतो, सकाळपासून मीच इकडे आहे आणि मीच गॅरेजचा मालक आहे. भूमी प्रशांतकडे पाहते आणि काय रे हे सगळं काय उलट सुलट चाललंय? यावरती प्रशांत भूमीला इशारा करतो, ताई तू काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. असं म्हणत तो भूमीकडे पाहतो आणि त्यानंतर आकाश म्हणतो, भूमी आपल्याला काय करायचं आहे, हे असले काय, अजून कोणी असलं काय, त्यांचं त्यांचं चालू दे, आपण आपल्या गाडीचं काम करू आणि निघूया ना. असं म्हणत आता मात्र आकाश भूमीला या सगळ्यामध्ये आपण निघूया असं म्हणत तो आता त्या दिशेने जातो जिकडे कार असते. त्यानंतर मग मात्र भूमी म्हणते, काय रे प्रशांत हे सगळं कसं काय घडलं? प्रशांत म्हणतो, ताई मला खरंच काही आयडिया नाहीये, पण ताई मी तर इथेच आहे ग, म्हणजे तुला खरं सांगू का तर मी इथून कुठेही हललो नाही. यावरती भूमी म्हणते, थोड्या वेळासाठी तरी. यावरती प्रशांतला आठवतं आणि मग तो पुन्हा फ्लॅशबॅकमध्ये जात भूमीला सगळ्या गोष्टी सांगायला लागतो. तो भूमीला सांगतो, हो भूमिताई, ज्या वेळेला मी इथे उभा होतो ना त्यावेळेला एक बाई इकडे आली होती. ती बाई इकडे आली आणि तिला चक्कर आली अचानकपणे. तिला चक्कर आल्यामुळे मी तिला थांबवण्यासाठी किंवा तिला वाचवण्यासाठी मी तिकडे गेलो. ज्या वेळेला मी तिला वाचवण्यासाठी गेलो होतो त्यावेळेला ती ऑलरेडी चक्कर येऊन पडली होती. मग मी तिला एका हाताने उचललं आणि तिला मी आता तोंडावरती पाणी वगैरे मारलं. हे सगळं करत असताना तिकडे एक मुलगा आला आणि तो मुलगा सांगितला की कधीतरी यांना अशी चक्कर येते आणि ही चक्कर आल्यावरती त्या खूप हायपर होतात आणि त्यांना काही आठवत नाही. मग तो मुलगा आला, मी त्याच्या सुपूर्द त्याच्या आईला केलं आणि त्यानंतर मग मात्र तो माझे आभार मानून निघून गेला.
मला असं वाटतंय जर का हे सगळं असं असेल ना तर याच वेळेमध्ये त्याने, म्हणजे तो गॅरेजवाला आहे ना, त्याने ह्याला इकडे ठेवून कदाचित हे सगळं केलेलं असण्याची शक्यता आहे. ताई मला माफ कर, तू जे सगळं मला सांगितलं होतंस ते मी काही करू शकलो नाही. या सगळ्यामध्ये तू मला बोलली होतीस की हे सगळं कर, पण तरीसुद्धा मी केलं नाही, असं म्हणत तो आता भूमीची माफी मागतो. भूमी सांगते, खरं सांगू का तर ही माणुसकी असते, या माणुसकीच्या याच्यामुळे तू माणुसकी जिंकलास. मला माहिती आहे हे सगळं काहीतरी गडबडीचं आहे, पण तू माणूस म्हणून जिंकलेला आहेस, तू नको वाईट वाटून घेऊस. ही आत्ता योग्य वेळ नसणार आहे कदाचित आकाशला सगळं समजण्याची, त्यामुळे आपण नंतर आकाशला सगळं सांगूया. तोपर्यंत आकाश येतो आणि भूमी चल आपली गाडी तर दुरुस्त झालेली आहे ना, आपण निघूया असं म्हणत मग मात्र आकाश आणि भूमी दोघं जण जायला निघतात. आकाश भूमी निघाल्यावरती इकडे आता प्रशांतची कॉलर धरतो आणि बोल, काय केलंस तू हे सगळं, या सगळ्यामध्ये तू कसं काय हे बदललंस, आम्हाला सत्य कळलंच पाहिजे. यावर तो म्हणतो मी काय नाही केलंय, तुम्ही सोडा मला, असं म्हणत तो निघून जातो. आता खरा जो गॅरेजवाला असतो त्याला खरी भीती असते पोलिसांची, त्याला तर रागिणीने गायब केलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता भूमी आणि आकाश घरी येतात. भूमी आकाश घरी आल्यावरती रागिणी त्यांच्यासमोर येते आणि काय काय झालं यावरती आकाश म्हणतो काही नाही, नैवेद्य देण्यासाठी आम्ही तर गेलो होतो, पण यावरती आता इकडे रागिणी म्हणते काय डायरेक्ट गॅरेज असं म्हणत ती भूमीकडे पाहते. साधारण भूमीला संशय येतो की यांनीच हे सगळं केलेलं आहे. आकाश म्हणतो हो ना, अगं मध्येच गाडी बंद पडली, पण जवळच्याच एका मेकॅनिककडे आम्ही गेलो होतो, गाडी तर दुरुस्त झालेली आहे, गाडी दुरुस्त करून आम्ही आलो सुद्धा. यावरती मग मात्र भूमी ज्या वेळेला इकडे आता देवी आईच्या इथे येते त्यावेळेला रागिणी तिकडे येते आणि काय कसा वाटला माझा डाव. यावरती भूमी म्हणते अच्छा म्हणजे या सगळ्याच्या मागे तुम्ही मास्टर माइंड आहात तर. यावरती रागिणी म्हणते मग काय, मला सगळं माहिती आहे ग, भाजी साफ करण्याच्या निमित्ताने दार लावून घेऊन तू ज्या वेळेला निघून गेली होतीस ना तिकडून, त्याच वेळेला मला सगळं समजलं होतं. त्याच वेळेला तू कुठे गेलीस हे बघण्यासाठी मी माझ मी तुझ्या मागावरती निघाले होते, तुझ्या मागावरती मी निघाले, तू कुठे गेलीस हे पाहता पाहता तुझ्या बरोबर येऊन मी पोहोचले, तुझ्यापर्यंत येऊन मी जोपर्यंत पोहोचले होते तोपर्यंत तू गॅरेजमध्ये गेली होतीस. माझ्या डोक्यात हा प्रश्न आला की भूमी आणि गॅरेजमध्ये का बरं भूमी गॅरेजमध्ये गेली असेल, म्हणून मी तुझ्या पाठोपाठ पाहायला आले आणि त्यावेळेला त्या मेकॅनिकची भेट घेताना तुला मी पाहिलं आणि मग माझ्या लक्षात आलं अरे बापरे ही तर माझा गेमच करणार आहे, मग तुला कसं काय मी माझा गेम करू देणार, आणि त्याचमुळे मी माझा डाव आखलेला आहे.
मी माझा डाव आखला आणि या सगळ्यामध्ये तुझा पाठलाग केला. त्यानंतर मग मात्र कसा पद्धतीने प्रशांतला उल्लू बनवून आपण त्या माणसाला गायब केलं आणि त्यानंतर त्याला कसं इकडून पसार केलं, हा सगळा रागिणी इतिहास सगळा आता भूमीसमोर मांडते. आणि भूमीच्या लक्षात येतं की या नालायक बाईनेच हे सगळं कारस्थान केलेलं आहे. म्हणजे आता प्रशांतच्या समोर मुद्दाम त्या बाईला पाडायचं, त्या मुद्दाम बाईला खाली पाडल्यावरती प्रशांतीला आणायला गेला आणि इतक्याच वेळात रागिणीची माणसं ओरिजिनल मेकॅनिकला गाडी काढून काम करताना उचलून घेतात. ओरिजिनल मेकॅनिकला काम करताना काढून घेतल्यावरती मग मात्र त्याला इकडून डांबून त्यांचा माणूस, दुसरा माणूस हा आता इकडे खाली लपवला जातो. तो माणूस खाली लपवल्यावरती आता मात्र इकडे उभ्या असलेल्या प्रशांतला खाली कोण काम करते हे काहीच कळत नसतं आणि त्यामुळे प्रशांत या सगळ्यामध्ये अडकलेला असतो. आणि हे सगळं आता रागिणी अगदी मोठ्या फुशारक्या मारत हे सगळं भूमीला सांगत असते. त्यावरती भूमी म्हणते, अच्छा म्हणजे हा डाव तुम्ही खेळलात तर किती कपटीपणाचा कळस करता. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही केलेली कारस्थानं तुम्हाला वाटतील की नेहमीच लपून राहतील का? यावरती रागिणी म्हणते, का नाही, कारण जे काही मी केलंय ना ते सगळं लपून राहणार आहे. तू माझा कधीही डाव उघडा करू शकतच नाहीयेस. तू कित्येक वेळा मला मात देण्याचा प्रयत्न केलास भूमी, पण तू मला मात देऊ शकली नाहीस ना देऊ शकणार आहेस. प्रत्येक वेळेला मीच जिंकणार, मीच जिंकणार. भूमी म्हणते, तुम्ही कितीही प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलात ना मला हे करण्याचा, तरी मी माझ्या आकाशपर्यंत सत्य सगळं आणून राहणार. यावरती रागिणी म्हणते, कर प्रयत्न, मी सुद्धा तुझे प्रयत्न पाहते तू काय करतेस ते, आणि यानंतर मग तुझे प्रयत्न जिथे फसतील ना तिथेच माझा खरा डाव सुरू होईल. भूमी, तू या सगळ्यामध्ये कधीही मला हरवू शकत नाहीस, कारण कारण आकाशसाठी मी न माझ्या स्वतःचा जीव दिलेला आहे. त्याच्या त्याच्यावर चालवलेली गोळी मी माझ्या अंगावरती झेललेली आहे. त्यामुळे तू कितीही कारस्थानं केलीस ना भूमी, तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आकाश फक्त आणि फक्त माझंच ऐकणार आहे. असं म्हणत रागिणी पुन्हा एकदा आपण आकाशचा कसा जीव वाचवला, कशा पद्धतीने आकाशला या सगळ्यामध्ये आपण हे केलं, हे पुन्हा पुन्हा भूमीला ऐकवते, जेणेकरून आकाश आणि माझ्यामध्ये तू कधीही वितुष्ट आणू शकत नाहीस हे तिला भूमीला सांगायचं असतं. भूमी म्हणते, ठीक आहे, तुम्ही जरी आकाशचा जीव वाचवला असलात ना तरी आकाश समोर सत्य आणण्यासाठी मी माझा जीव सुद्धा देईन. माझ्या आकाशला माझ्यापासून दूर करायला किंवा माझ्या आकाशला या सगळ्यामध्ये तुम्ही जर का त्रास देण्याचा प्रयत्न करत असलात तर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला धडा शिकवायला माझा जीव सुद्धा देईन, माझ्या आकाशपर्यंत सत्य पोचवायला जीव पण देईन. यावरती आता मात्र रागिणी म्हणते, अगं तू जीव दिलास, तुमच्या नात्याचा जीव मी तोडून टाकणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. त्यावरती भूमी आता इकडे आकाश आणि भूमीचा जो फोटो रागिणीने आपल्या हातामध्ये घेतलेला असतो तो फोटो हातामध्ये पुन्हा काढून घेते आणि पुन्हा एकदा तो फोटो हातात काढून घेऊन रागिणीचा दुसरा हात आपल्या हाताने जबरदस्त दाबते आणि ती सांगते, ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या आकाशला वाईट वागणूक देताय, ज्या पद्धतीने माझ्या आकाशच्या जीवावरती तुम्ही उठलेला आहात, त्या पद्धतीने मी तुम्हाला हे करू देणार नाही. आत्ताची येणारी दिवाळी ही खऱ्या अर्थाने माझ्या आकाशसाठी षडयंत्रमुक्त दिवाळी असणार आहे आणि हे मी सिद्ध करणारच. माझ्या आकाशसाठी ही दिवाळीला खूप मोठा मी स्वतः मी स्वतः माझ्या आकाशला स्फोट करणार आहे तुमच्या वागण्याचा, असं म्हणत रागिणीचा गच्चपणे हात धरत आता मात्र तिचा हात मुरगळत भूमीने तिला अचूक शिक्षा तर घडवलेली असतेच, पण या सगळ्यामध्ये आता मात्र रागिणीचा डाव सुद्धा अचूक फेल केलेला असतो आणि गणपती बाप्पाच्या साक्षीने भूमीने घेतलेलं वचन भूमी आता पूर्ण करणार असते. रागिणी आपला हात चोळत फुंकर मारत इकडे सगळ्यामध्ये बसलेली असताना भूमी तिच्याकडे रागारागात पाहायला लागते. तोपर्यंत आता खऱ्या अर्थाने रागिणीचं भांडेफोड होणार असते, ती म्हणजे पंचवीस लाखाची जी बॅग जी तांडेलच्या बायकोला देण्यासाठी काढलेली असते ती पंचवीस लाखाची बॅग आता इकडे भूमी शोधून काढणार असते. गॅरेजच्या माणसाला देत असणारे पैसे, हे असे काळ्या धंद्यांसाठी काढले जाणारे पंचवीस लाख, या सगळ्याचा शोध लागणार असतो. ज्या वेळेला आकाश हिशोब करत असतो, भूमी बऱ्याचसा पैशांचा खूप गोंधळ वाटतोय, यावरती भूमी आता सगळीकडे काहीतरी शोधाशोध करत असते. मग पौर्णिमा रागिणीला फोन करून सांगते की भूमी कसला तरी शोधाशोध करत आहे. रागिणी घाबरते, आता ही काय सत्य शोधून काढणार. तोपर्यंत पंचवीस लाखाची बॅग काढून भूमी सांगते, स्टोर रूममध्ये मला पंचवीस लाखाची बॅग सापडले. आता मात्र रागिणीने पंचवीस लाखाची का हे लपवले हे सत्य आकाश समोर येणार आहे आणि रागिणीच्या कारस्थानांचा जबरदस्त पद्धतीने पर्दाफाश होणार आहे.